zee marathi वाहिनीवरील saatvya mulichi saatvi mulgi ही मालिका सध्या चांगलीच गाजत आहे. याच लोकप्रिय मालिकेतून अभिनेत्री titeeksha tawde प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. मात्र अभिनय क्षेत्रात येण्याआधी ती एका हॉटेलमध्ये काम करत होती. याबद्दल स्वतः अभिनेत्रीने भाष्य केलं आहे. zee marathi वाहिनीवरील सोशल मीडिया अकाउंटद्वारे तितीक्षाचा एक व्हिडिओ शेअर करण्यात आला, ज्यामध्ये अभिनेत्रीने तिच्या आयुष्यातील एका मोठ्या निर्णयाबद्दल सांगितलं आहे. तसेच या मोठ्या निर्णयामुळे तिच्या आयुष्यात खूप मोठा फरक पडला असल्याचंही तितीक्षाने सांगितलंय. या आठवणीबद्दल सांगताना तितीक्षा असं म्हणाली की, अभिनेत्री होण्याआधी मी एके ठिकाणी काम करत होते. माझा एक खूप चांगला जॉब होता. तेवढ्यासाठी मी हॉटेल मॅनेजमेंटचं शिक्षण घेतलं होतं. 2 ते 2.5 वर्ष मी त्या जॉबवर रुजू होते. त्यानंतर खूप प्रमोशन वगैरे झालं होतं. पण मग अभिनेत्री व्हायचं जेव्हा ठरवलं तेव्हा मला तो जॉब सोडावा लागला होता आणि यासाठी मी खूप मोठी आर्थिक जोखीम पत्करत होती. यापुढे तिने असं म्हटलंय की, ज्याबद्दल मला काहीच ज्ञान नाही त्या ठिकाणी मी उडी मारत होते. पण आता मला असं वाटत आहे की माझ्या आयुष्यातला तो सर्वात चांगला निर्णय होता. त्या एका निर्णयामुळे, त्या एका जोखीमीमुळे आणि ती एक गोष्ट मागे सोडल्यामुळे माझा कायापालट झाला आणि माझ्या आयुष्यात खूप मोठा बदल झाला. त्यामुळे मला आता असं वाटत आहे की माझ्यासाठी तो अगदी योग्य व मोठा निर्णय होता. दरम्यान तितीक्षा अभिनय क्षेत्रात येण्याआधी कंपनीमध्ये कामाला होती. या कामाचे तिला चांगले पैसेही मिळत होते. मात्र आपल्यातील अभिनय कला जोपासण्यासाठी तिने तो जॉब सोडत अभिनयाची वेगळी वाट निवडली. त्यानंतर तितीक्षाने अनेक मालिका व काही चित्रपटात काम करत प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आहे. सध्या ती saatvya mulichi saatvi mulgi या मालिकेतून नेत्राच्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे.
marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.